ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बॅड बॉईज ग्रुप व बाबू डिगसकर ग्रुपच्या वतीनं रविवारी रक्तदान शिबिर. शिवजयंतीनिमित्त लिंबू चौक, गुरु कन्नन नगर येथे उपक्रम. बॅड बॉईज ग्रुप व बाबू डिगसकर ग्रुपच्या वतीनं शिवजयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. महाआरती, महाप्रसाद यासह विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. 25 फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून परिसरातील सर्व नागरिकांनी रक्तदान शिबिरात आपला सहभाग नोंदवावा असं आवाहन मंडळाचे अध्यक्ष बाबू डिगसकर यांनी केलं आहे.
इचलकरंजी येथील लिंबू चौक गुरु कन्नन नगर परिसरात गेल्या 7 वर्षापासून बॅड बॉईज ग्रुप व बाबू डिगसकर युवा मंचच्या वतीनं विविध कार्यक्रमांनी शिवजयंती साजरी करण्यात येते. शिवजयंती दिवशी माजी नगरसेवक सागर चाळके, माजी नगराध्यक्षा मेघाताई चाळके, प्रकाश मोरबाळे, रवी जावळे, धनाजी मोरे, बापू डिगसकर, दिलीप पाटील, तात्या कुंभोजे, उद्योजक अक्षय शिंदे, सुशांत कोटगी, सूरज गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवप्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तर बुधवारी संध्याकाळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर विविध कार्यक्रम घेण्यात आले. 25 फेब्रुवारी रोजी महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून सदर रक्तदान शिबिरास रक्तदात्यांनी उपस्थिती लावून रक्तदान करावे असे आवाहनही मंडळाचे अध्यक्ष बाबू डिगसकर यांनी केलं. या विविध कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माजी सभापती संजय तेलनाडे, सचिन माने, राहुल शिरगुरे, राजू बोंद्रे, श्री जमखाने मालक, विजय यादव, मनोज खोत, सदाशिव कोळी, निखिल जमाले, सचिन जाधव यांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कविताताई शिंदे, सोन्या साळुंके, सोन्या शिंदे, प्रकाश आवळकर, अमोल खोत, दीपेश पाटील, विवेक सुतार, सागर टेंबुगडे, राजू शेंडगे महाराज, गुरु सलगर, आदित्य गुंजकर, प्रथमेश गुंजकर, प्रफुल्ल मिसाळ, अक्षय पाटील, प्रसाद मेहतर, विनोद कोटगी, मंथन सुतार, केदार सुतार यांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.